आंबेगाव तालुक्यातील अर्जुन फाउंडेशन क्लब नांदूर विठ्ठलवाडी टाकेवाडीतर्फे भव्य शिवजयंती महोत्सवाचे आयोजन 19 फेब्रुवारी रोजी करण्यात आलेलं आहे. श्रीराम सभा मंडप नांदूर या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे आहे. सकाळी 9 वाजता शिवज्योत पूजन, 9:30 वाजता शिवज्योतीचे प्रस्थान, सायंकाळी 5 ते 6 भव्य मिरवणूक, सायंकाळी 6:30 वाजता शिवव्याख्याते भास्कर शिवले यांचे छत्रपती शिवाजी महाराज यांचे शिवव्याख्यान, सायंकाळी 9 वाजता स्नेहभोजन संपन्न होईल. आग्रहाचे निमंत्रक आयोजक समस्त नांदूर विठ्ठलवाडी आणि टाकेवाडी यांचे समस्त ग्रामस्थ आणि शिवप्रेमी यांनी केलेला आहे. तमाम शिवभक्तांना आणि शिवराय प्रेमींना शिवजयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखिली आग, देव आमचा छत्रपती, स्वराज्याचा सन्मान, स्वराज्याचा शिल्पकार, धैर्याचा आधार, मावळ्यांचा जीव की प्राण, आमचे शिवराय महान. निधड्या छातीचा, दणकट कणांचा, मराठी मनांचा एकच राजा छत्रपती शिवाजी महाराज. महाराज विनम्र अभिवादन. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा त्रिवार मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवजयंतीच्या शुभेच्छा. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. अंधाराला चिरून प्रकाश देणारा सूर्य, तसाच अन्याय चिरून न्याय देणारा राजा, शिवछत्रपतींना मानाचा मुजरा.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.